Hello hello,
hello.
निर्भय महाराष्ट्र पार्टी महाराष्ट्र राज्य कोषाध्यक्ष बोलतो मी नाशिकमधून.
हां बोला.
हां, म्हटलं ते सागर आळकुटे जे आहेत आमचे सहकारी, निर्भय महाराष्ट्र पार्टीचे ते आमचे सहकारी आमचे, तर तुमचं त्या संभाषण पण ऐकलं.
हां
तो चौदाचा जो मयत माणसाचा फॉर्म भरला गेला त्याचा काय विषय आहे?
हां.
तुमच्याकडे उत्तर आहे का काही?
त्यांना माहितीच्या अधिकारात जे
माहिती अधिकार आहे ना. हॅलो, अहो माहितीचा अधिकार तुमचं काय, त्याला उत्तर द्यायचं आणि वरच्यावर देऊन तर तो विषय नसतो.
हां बोला.
तुम्ही त्याच्यात सविस्तर काय लिहिलं, ह्या गोष्टी का नाही टाकल्या, मोगमचा काय अर्थ होतो, त्यांनी त्या माणसाने काय मोगम केलंय काही सगळं? मोगम शब्द का वापरले तुम्ही? तुमचं तुमच्या हातात आहे ना राष्ट्रपतीचा सातबारा काढायचा, कमी जास्त करायचा का नाही, हे सुद्धा तुमच्या हातात आहे. एवढे पावर तुम्हाला दिलेले आहेत. तुम्ही लोक असा छळवाद करू नका जनतेचा, लोकांचा. साहेब, तुमचं मंडळ अधिकारी कोण आहे?
शिरोडे भाऊसाहेब.
मला नंबर पाठवा. सागर दादा,
हां सर, येस सर.
सागर दादा, काय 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 बोललो ते, काय विषय यांचं? यांच्या मंडळ अधिकाऱ्यांचा नंबर घ्या, तहसीलदाराचा नंबर घ्या, प्रांताचा नंबर घ्या, सगळे नंबर लागताय मला आजच्या आज. सोमवारी मी येतोय तिकडं.
हो चालेल सर.
हं, यांचा काय विषय क्लिअर करून घ्या, काय असेल मार्ग सांगा.
हो हो.
सागर दादा तुम्ही दोघं कम्युनिकेशन करून घ्या. नसेल होत दोन दिवसात तर मला सोमवार मंगळवारपर्यंत यायला.
हो नाही नाही यावंच लागेल साहेब, कारण ते इतकं टाळाटाळ करते ना.
हे बघा, आमचा आमचा अभ्यास आहे बरं का. सात बारा म्हणजे काय, एक दोन तीन चार सात नंबरला सात राहतो, बारावा नंबर राहतो तो सात बाऱ्यातला सात बारा राहतो. त्याच्यात तुमचं पीक पेरं येत राहतं, ताड नोंद कजाप हे सगळ्या गोष्टी असं समजू नका. तर तुम्ही जनतेला किती दिवस वेळात काढणार आहे? अख्ख्या तलाठी ऑफिसने अख्ख्या महाराष्ट्राचं नुकसान करून ठेवलेलं आहे. का तर ह्या सगळ्या गोष्टीत सागर दादा, मंडळ अधिकारी, तहसीलदार, प्रांत सगळ्यांचे नंबर घेऊन ठेवायचे.
हां सर.
निर्भय महाराष्ट्र पार्टी आता सिन्नरला जाणार आहे दोन दिवसात. हां
हो सर, आपल्या पात्रेमध्येच आहे आपण.
हा हा या तलाठी तात्यांचं काय नाव आहे?
पात्रेला यांच्याकडे पण जाऊ. यांचं तरटे, निकेत तरटे,
बरं, कोणतं गाव आहे?
पात्रे बुद्रुक.
पात्रे बुद्रुक.
हो, सिन्नर तालुका.
हां, सिन्नर. कोणती सजा आहे त्यांची? तलाठी तात्या माहिती द्या ना,
तलाठी.
पात्रे बुद्रुक.
सजा कोणती आहे?
पात्रे बुद्रुक.
पात्रे बुद्रुकच आहे का?
हो हो हो.
बरं, सोमवारी येतोय आम्ही.
बर.